नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात हिंदू जनजागृती समितीने छावा चित्रपट महाराष्ट्रात करमुक्त करण्याची केली मागणी. मुख्यमंत्री व सांस्कृतिक कार्यमंत्र्यांना निवेदन सादर. छत्रपती संभाजी महाराजांचे शौर्य, त्याग आणि राष्ट्रनिष्ठा युवकांपर्यंत पोहोचावी यासाठी प्रयत्न. मंत्रालयात परिवहन मंत्र्यांच्या सचिवांना शिवसेनेचे निवेदन. चंदगड तालुक्यात ST बसेसच्या अपुऱ्या संख्येमुळे प्रवाशांचे हाल. बस स्थानक नूतनीकरण व प्रवासी सुविधांसाठी त्वरित उपाययोजना करण्याची मागणी. महाराष्ट्र एकीकरण समितीने उपमुख्यमंत्र्यांना सादर केले निवेदन. आबिटकर, देसाई, पाटील यांच्या नियुक्तीसाठी मागणी. सीमा भागातील मराठी भाषिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार. आमदार शिवाजी पाटील यांनी तिलारी घाट रस्त्याची पाहणी करून घेतला आढावा. रस्ता दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करण्याच्या केल्या सूचना. गोव्याला जोडणारा प्रमुख मार्ग बंद असल्याने होते पर्यटकांची गैरसोय. गडहिंग्लज आजरा तालुक्यातील नेत्रदान चळवळीचा 12वा वर्धापन दिन सोमवारी. पद्मश्री पोपटराव पवार प्रमुख पाहुणे. नेत्रदानाच्या कुटुंबियांचा सन्मान. ग्रामविकास व सामाजिक परिवर्तनावर होणार मार्गदर्शन. चंदगडच्या रवळनाथ देवालयाची वार्षिक यात्रा 18 ते 23 फेब्रुवारी दरम्यान. बुधवारी मुख्य उत्सव, महाआरती, पालखी, सासनकाठीचे आयोजन. देवस्थान ट्रस्टतर्फे यात्रेच्या तयारीला अंतिम स्वरूप. गडहिंग्लज येथे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पाककृती स्पर्धा उत्साहात. विद्यामंदिर मुतनाच्या श्रुती पाटीलने प्रथम, नेसरीच्या सुषमा पाटीलने द्वितीय, तर गांधीनगरच्या शालीन मालदारने पटकावला तृतीय क्रमांक.